रुजवतो त्याग जीवनाची अशी दिव्य प्रेरणा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. मारसवे संघर्ष रंग तांबडा, दाही दिशा दरवला ज्ञान केवडा. विनयान धम्मं शरणं शरणं गच्छामि. शुभ्र शुभ्र शिवाचा पुरुष उत्तमान उपोसताचा. जय भीम. जय. भारतीय बौद्ध महासभा या भीमराव यशवंत आंबेडकर या भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ए सन्या
या स्वागतम सुस्वागतम या ठिकाणी.
घराण्याचे, छत्रपती घराण्याचे 13वे.
गोम्या, नको त्या टायमाला कशाला आणता सुद्धा मोठे कॅमेरे.
जय भीम.
हे हात घालू नका मधी. हे अरे सारखा की आपण उचलून जरा सारखा सर माग अजून तर झाकून त्यांना मध्ये घ्या. मध्ये हात घालू नका कोणी. ए तू मधनं देऊ नको, तिथं घेताल. सर काय मागं थोडं.
हॅलो हॅलो हॅलो, बाबासाहेब आंबेडकरांची.
चांगले, त्यामुळं मला दृष्ट तरी लागणार नाही, समजायला पाहिजे ना. आणि अशा लोकांना तुम्ही देणार असाल तर आता म्हणजे अशी लोक काय बोलू, काय मी तर काय बोलू शकतो, काय बोलणार. हो, मिशी आहेत ना, मी त्यांना तेवढं सांगितलं तर मला सारखं दहशत दहशत म्हणतं. मी त्यांना सांगितलं मिशीला पीळ देऊन म्हणलं पुरुषत्व येत नसतं म्हणलं, त्याला कर्तृत्वाने तुम्ही लोकांचे काम करता, त्याच्यातनंच कर्तृत्व मिळतं आणि त्याच्या आधारे मग पुरुषत्व म्हणजे तुम्हाला मिळतं. रेट आता बघू, माझं त्या दिवशीचा कार्यक्रम काय मला माहीत नाही, मित्र तर आहेच. सभेनंतर समजा जर वेळ असेल घेणार निश्चित, काय तर.
एकेरी शब्दाचा वापर आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी केलेला नाही. तर काल कोरेगावच्या एका सभेत तुमच्याविषयी एकेरी शब्दाचा वापर झाला. हा एक प्रश्न. दुसरा असा की चंद्रकांत पाटीलांनी पहिल्यांदा तुमच्यावर टीका केली की राजांनी राजासारखं राहावं,
राजाने
राजासारखं राहावं,
राजासारखा
राहावं.
राजासारखं राहावं, राजासारखं वागावं.
राजाने राजासारखं राहावं.
हा चंद्रकांत पाटलांचा आरोप आहे. आणि दुसरा आरोप जो नरेंद्र पाटलांनी म्हणजे तुमचा एकेरी वापर केला आणि महाराष्ट्रात तुमच्याविषयी असा कधीच कुणी एकेरी वापर केला नाही.
नाही नाही, एक एक घ्यावं, दोघं पाटील आहे त्यामुळे मिक्सिंग होतं.
नाही, अगोदर चंद्रकांत पाटलांचं बोलूया.
राजाने राजासारखं राहावं.
राहावं, राजासारखं वागावं.
मग राजा राजा मी राज लोकशाही जरी असली तर मनाने मी राजाच आहे, मन मोठं आहे माझं. मी म्हणून तर पहिल्यांदा त्यांना विचारत, ते जेव्हा निवडणुकीला उभं राहिले ते बऱ्याच वर्षापूर्वी पदवीधरमधनं, तेव्हा आम्ही त्यांना मतदान केलं म्हणून तर ते निवडून आले. ठीक आहे, ते भाग झाला. आता काय ते अक्नॉलेज करतील नाही करतील तो भाग सोडून द्या. आम्ही तर राहतोच आहे. आता त्यांचा तर बघण्याचा अँगलमध्ये बदल झाला असेल तर त्या संदर्भात मला काय बोलायचं नाही. आणि दुसरे आपले
नरेंद्र पाटील.
मिशीवाले पाटील काय म्हणाले?
तुमचा एकेरी उल्लेख केला,
अरे त्यांनी कोणा
शिवीचाही वापर केला, दम असेल तर कार्यकर्त्यांना सांगितलं मोबाईलचा वापर करा,
शिवीचाही वापर केला. तुम्ही इतके आतापर्यंत भाषणं केली असतील.
कुठे बोलावं मी तयार आहे.
कुठेही बोलावं मी यायला तयार आहे असं ते म्हटले.
कुठं कुठे
कुठेही बोलावं मी यायला तयार आहे.
होय काय ते म्हणजे चर्चेला बोलायचं का तो देखणं आहे म्हणून बोलायचं का ती पोरगी आहे म्हणून बोलायचं, बोलायचं कशा करता?
याचा अर्थ तुमची दहशत नाही हे त्यांना दाखवून द्यायची होती.
दहशत नाहीच आहे ना.
आता काय झालंय हरीश, हो हरीशराव, या सगळ्या यांच्या ज्या माकड चालली आहे ना, पीळ बीळ पीळ, मग म्हातारीला पीळ, मेशाचं पीळ, म्हातारीला पीळ आणि मग गिळ, हे यांचे जे माकड खेळ चालू जे आहेत त्याची मला आता वेळ नाही. पण एक सांगतो, चॅलेंज एक्सेप्टेड. आणि असं तसं नाही, चॅलेंज फुल्ली एक्सेप्टेड.
काय उत्तर देणार?
सांगतो ना, तसं जर गाठायचं तर कुठं पण गाठू शकतो, गाठायचं नाही बाबा. मला दाखवून द्यायचं आहे की हे लोक, या लोकांनी, या म्हणजे वडील कैलासवासी अण्णासाहेब पाटील त्यांनी जो विचार मांडला, असंघटित कामगारांना संघटित करून जास्तीत जास्त सुरक्षित करण्याचा जो विचार त्यांनी मांडला आणि त्याला साथ दिली यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, पवार साहेब. तर त्या संदर्भात यांनी किंवा त्या उलट यांच्या तर एवढ्या तक्रारी आहेत, मी आता ठरवलं आहे हे not for दिवसात म्हणजे पण नंतर काहीतरी बॉम्बेला जाणं येणं होतं, रस्त्याचं आहे, एक महिन्यातनं एखादा दिवस द्यायचं, त्या ऑफिसमध्ये एक फुल टाईम 2-3 माणसं बसून ठेवायचे, कोणाच्या काय तक्रारी नाहीतर इथं बसतात, दिल्लीला बसतात, पुण्यात असतात, संपूर्ण तपशील येईल. आणि काय भाषा काय, सगळे सज्ज झालेले आहेत, हे फाडेन ते फाडेन. हे महिलांनी समोर जायचंच नाही ना. शंभूराज देसाई आता त्यांचे प्रचार परवा बोललो होतो, त्यांच्या बाबतीत पण ते म्हणले गोळ्यांच्या घेतल्याशिवाय काय, हे डोक्यावर निश्चित परिणाम झाला.
सुरू करणार आहे किंवा असे बरेच म्हणजे 10-10, 5-5 वेळा ते आलेले जाहीरनामे. त्या निर्धारनामा जो आहे त्याच्यामध्ये असं आले सुरू आहे, आणणार आहे, त्याच्यानंतर बघा जिल्ह्यात सुरू आहे, पाणीपुरवठा होणार आहे, प्रार्थना करू, म्हणजे झाले काय ते फक्त अपेक्षित होतं की आम्ही कटिबद्ध राहू असं त्याच्यामध्ये सर्व आहे. पण झाले काय ते सांगितलं असतं तर बरं झालं असतं. तयारी आम्ही ठेवली आहे, प्रयत्न राहील असं सर्व आलेलं आहे त्याच्यात.
हा प्रयत्न करणं आमचं काम आहे. एक लक्षात घ्या, हा तुम्हाला आत्ता तुमच्या ताब्यात, तुमच्या हातात आत्ता दिला आहे. पुढचं जेव्हा 5 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस तुम्ही जर कामं पूर्ण झाले नाहीत तर विचारा ना, काय कामं आता पाईपलाईनमध्ये आहे, त्यांच्या सँक्शनिंग स्टेजला आहे, काय कामं आता त्याचे परमिशन मिळायला पण आचारसंहितेमुळे थांबले आहेत.
आरक्षणाबद्दल काही उल्लेख नाही आपल्या निर्धारनाम्यात, काहीच केलेलं नाही. एवढा राज्यभर देश ज्या मुद्द्यांवर गोंधळ झालाय,
आणि मराठा समाजाचे आयडॉल तुम्ही आहात, एकूण मराठा क्रांती मोर्चाचे.
काहीच एक शब्द नाही त्याच्याबद्दल. एवढं फसवणूक जी सरकारने केली त्यावर.
हे बघा, एक लक्षात घ्या, हा कामाचा जाहीरनामा आहे, त्यामुळं ह्यात फक्त तुम्हाला लोकांच्या हितांचे कामं दिसतात. तुम्ही ज्या संदर्भात तुम्ही म्हणताय की <clears throat> आरक्षणासंदर्भात मराठा, धनगर, मुस्लिम, हे मागं सुद्धा मी बोललो होतो की ह्याच्यावरती तर्क वितर्क कोण प्रत्येकजण वेगवेगळ्या अँगलनी ते संपूर्ण त्याचा चर्चा चालू असते. आता एवढी खरं तर चर्चा व्हायलाच नव्हती पाहिजे, कारण की ज्या ज्या लोकांना आरक्षण दिले गेले त्यावेळेस जर एवढी चर्चा झाली नाही तर मग ह्या वेळेस एवढी चर्चा व्हायचं कारण नाही. मी असं म्हणणार नाही की कोणाच्यावरती काढून कोणतं ह्यांना आरक्षण द्या, पण जे निकष असतात आरक्षणाचे, काय निकष असतात बनकर, तुमची ती काय लोकसंख्या असते ना, पर्सेंटेजच्या ह्याच्यावरती तुमचं ठरतं ना, काय काय कसं असतं,
सामाजिक शैक्षणिक मागास.
ह्याच्यावरती असतं ना. आता त्यात अवघड काय मला सांगा ना, बसा ना तुम्ही त्यात कोणतरी मग हेच यांच्यातलं एक त्यांचं जर पटत नाही तो जाणार कोणी कोर्टातनं स्टे घेणार.
सर्वोच्च पुरस्कार मिळाला, तुमची प्रतिक्रिया द्या.
दिला कोणी दिलं,
रशियाने.
का दिलं,
त्यांच्या कामकाजाबद्दल.
काय कामं केली
5 वर्ष आपण बघितली.
नाही मला माहीत नाही. म्हणजे I am totally unaware about this. म्हणजे ते जर दिला असेल तर मी सांगतो, तर रशियाने दिला नसणार. हे जे बाकीचे लोक जे आहेत, जे इंडस्ट्रियलिस्ट असतील, आज सगळ्यात श्रीमंत जर कोण असतील जगात तर रशियन आणि ती संख्या जवळपास 35-40 असे काहीतरी असतील किंवा जास्त, 70 का 100 असतील. सगळ्यात richest in the world Russians. आणि त्यांनी देशच विकला हो. त्यांनी जर त्यांना अशाच लोकांनी पुरस्कार दिला असावा की त्यांचं आमचं तुम्ही अनुकरण करताय, वेल डन, कोणीतरी करते.